नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Akshay Badgude. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे की आज सकाळ सकाळ तुम्ही बघू शकता, रात्री आपल्याकडे पाऊस झालेला आहे. पाऊस म्हणजे काय लय मोठा झालेला नाही, बारीक रिमझिम पाऊस झाला आहे उगं. पण ही सकाळी तुम्ही बघू शकता धुरकट वातावरण कसलं झाले. तर त्यासाठीच मी आलो आज शेतात खाली आलो आपल्या इकडे तळ्याच्या कडेला बघावं म्हणलं ही धुई नेमकं जाळ धुई आहे का पानधुई आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही काय जाळ धुई नाही, ही आता चालूला ही तुम्ही बघू शकता सगळी पानधुई आहे. हे बघा, हे आपल्या कांद्याच्या पातीवर पूर्णपणे पाणीच आहे. आणि हे पानधुईचा काय एवढा म्हणजे कांद्याला ही होणार नाही, नुकसान होणार नाही. जर जाळधुई असती, जाळ्या असते वावरावर सकाळ सकाळ, तर आपल्या कांद्याच्या पातीला करपडा चरकाटा जरा बराच प्रमाणात बसला असता. आणि जे बसतंय म्हणजे ज्यांचा कांदा 1.5-2 महिन्याच्या पुढचा आहे अशाच कांद्याला चरकाटा बसतंय धुईचा, बारक्या कांद्याला अजिबात बसत नाही. तर प्लॉट तर बऱ्यापैकी आता आपला सुधारलेलाच आहे, चांगला झालेला आहे. हे पाण्यातला प्लॉट होता, पूर्णपणे पाणी आलेलं होतं. हे तुम्ही बघू शकता गणा फिना चांगला झालेला आहे, माल बी फुगल असं वाटायला बऱ्यापैकी. धुईचा आज काय करते काय नाही म्हणून आलतो आपण, पण आज तर चालूला धुई म्हणजे जाळ धुई नाही, ही पानधुई आहे. पानधुईमुळं काय एवढं म्हणजे कांद्याला हे होणार नाही. पाऊस बी चांगला झाला बुरगट. ही काय पेंट वलतं झालं चांगलं, हे तुम्ही बघू शकता पायाला चांगलं ओलं लागायला लागले. आणि मधल्या पावसाच्या वातावरणात कसा तर आपण प्लॉट सुधारवलेला आहे, पण आता ही 20 तारखेपर्यंत पाऊस म्हणते ती, मग आता ह्याच्यात काय होईल काय सांगता येत नाही. पाऊस काय एवढा मोठा येणार नाही, पण बारीक पाऊस आणि त्यातली धुई. आता हे आपल्याला धुईच ताप देणार आहे. हे जेवढा आपला मोठा कांदा झालेला तेवढ्याला धुई जरा ताप देणारच आहे. तर बघू आता काय काय होतं काय काय नाही. कांद्याचा प्लॉट तर चांगला बऱ्यापैकी सुधारलेला आहे, म्हणजे याला आपण खर्च बी आपला बऱ्याच झाला आहे आणि खर्चाच्या मानानं प्लॉट बी चांगला दिसाय बी लागला आहे, सुधारला आहे. मध्ये एक 4 दिवस गारवा चांगलाच होता, आता बी गारवा सुटणार आहे. पण ही जरा एक 20 तारखेपर्यंत पाऊस सांगितलेला आहे. या पावसात आता काय होतं बघू. अजून एखादी आपल्याला कॅब्रिटॉपची फवारणी घ्यावीच लागणार आहे. धुई कमी पडल जास्त पडल त्याचा काय विषय नाही, पण कॅब्रोटॉपचा तर हात आपल्याला घ्यावाच लागणार आहे. आणि ज्यांना कॅब्रोटॉपचा हात घ्यायला जमत नसेल त्याने मेलोडीचा तर हात घ्यावा, किंवा शेंड जर करपा लागलं दिसलं तर नेटिव्हचा हात घ्यावा. आणि काहीच नाही जर जमात वाटलं तर आपलं एंट्राकॉल M45 ही साधं साधं हात घेतलं तरी चालतील. तर बघू शेतकरी मित्रांनो काय होतंय काय नाही, धुईचा परिणाम किती होतंय काय. आता पावसातनं कसं बसं वाचवलं आपण, ह्या धुईतनं एकदा वाचवलं की झालं, मग संकट काय दुसरं येणार नाही कांद्यावर. फक्त पुन्हा कांद्याचा भाव दर काय राहतील ह्याचंच बघावं लागेल. तर चांगलं झालं बऱ्यापैकी ही माल तुम्ही बघू शकता, खाली गड्डी तयार व्हायला चालू झालेली आहे. पहिला डोस तर आपल्याला बघितलेला आहे तुम्ही, झालेला आहे. आता दुसरा डोस पण आपण ह्या एक 2-4 दिवसात टाकणार आहोत. त्यासाठी आपण हे आपल्याला गड्डी फुगवण्यासाठी पोटॅशचा वापर करावा लागणार आहे. तर आपण त्यात पोटॅश आणि दुसरा एक काय तर 15-15 घ्यावं म्हणतोय, नाही तर 10-26-26. तर बघू काय होतंय काय नाही. धन्यवाद.